नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti mala चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळा आम्ही आमच्या बागेत कोणते खाद्य कोणते लिक्विड सोडले, कोणती फवारणी केली ही आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो. तर मित्रांनो, तुम्ही जर आमचं चॅनल बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आम्ही तीन चार दिवसापासून नेट टाकत होतो. आमचं नेट टाकण्याचं काम अगदी जोरात चालू होतं. नेट टाकण्याचं काम आमचं आज हे पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही नेट काही काही लाईनींना मंडपसारखं टाकलंय आणि काही लाईनी आणि बाकीच्या लाईनींना झाडांना दोघं साईडने बांधलेलं आहे. तर मित्रांनो, आधी आधी आम्ही मंडपसारखं नेट बांधत होतो. हवा जास्त असल्यामुळे नेट हे फाटत होतं, त्यामुळे आम्ही बाकीच्या ज्या लाईनी आहेत त्यांना आम्ही दोघं झाडांना नेट बांधले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कसं नेट बांधलंय. मित्रांनो, नेट टाकण्यापूर्वी आधी आम्ही डाळिंब बागेला आळीची फवारणी केली होती. ही फवारणी आम्ही स्ट्रॉंग केली. ही फवारणी कोराजन आणि कराटेची केली होती. आमच्याकडे चाळीस डिग्री इतकं तापमान असल्यामुळे आम्ही आमच्या बागेमध्ये नेट टाकण्याचं काम लवकरात लवकर पूर्ण केले, जेणेकरून आपल्या ज्या डाळिंब बागेवरती जे फळ आहे त्या फळांना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा आजार किंवा कुठल्याही प्रकारचे स्पॉट पडू नये यासाठी आम्ही लवकर नेट टाकण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हे जे नेट आम्ही टाकलेलं आहे हे गॅलेक्सी कंपनीचं नेट आहे. हे नेट आम्ही मागच्या वर्षी मागवलं होतं. हे नेट आम्ही एकशे साठ रुपये किलो प्रमाणे मागवलं होतं आणि ज जर आपण ही नेट व्यवस्थित काढून आणि व्यवस्थित ठेवली तर ही नेट आपल्याला पाच ते सहा वर्ष उपयोगात येऊ शकते.
आणि मागच्या वर्षी जे हे नेट आम्ही का बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर काढलं होतं, ह्या नेटवरती आम्ही प्रत्येक लाईनीचा नंबर टाकून घेतला होता, म्हणजे जेणेकरून पुढच्या वेळेस टाकण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि आपल्याला नेट कापायची गरजही पडणार नाही. मित्रांनो, आमचं पाण्याचं जे नियोजन आहे, आमच्याकडे पाणी कमी असल्यामुळे आम्ही एका दिवस आड दीड तास पाणी देतोय. गाठ अगदी चांगल्या पद्धतीत व्यवस्थित सेट झाली आहे, त्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षाप्रमाणे गाठ सेट झाल्यानंतर पाण्याचं प्रमाण हे कमी करत असतो. आणि आम मित्रांनो, आमचा बाग हा पंच्याण्णव टक्का सेट अगदी चांगल्या प्रकारे सेट झाला आहे. नेट टाकण्यापूर्वी ज्या डाळिंब बागेवरती ज्या बाजरीच्या दाण्यासारख्या ज्या कॅप्सूल होत्या, तर त्या ऊन उष्णता जास्त असल्यामुळे त्या खाली ड्रॉप होत होत्या आणि नेट टाकल्यामुळे ज्या बाजरीच्या दाण्या इतक्या ज्या कॅप्सूल आहे त्या से सेट होऊ शकतात, याचाही आपल्याला नेटमुळे फायदा होत असतो. तर मित्रांनो, तुमचा बाग जर नेट टाकण्याच्या पोझिशनमध्ये असेल तर तुम्ही कशा प्रकारे नेट टाकली आणि कोणत्या कंपनीची आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.